अचानक 99 साली एक अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली की परकीय व्यक्ती आपल्या देशाची पंतप्रधान नसली पाहिजे. वरिष्ठ पवारसाहेब, संगमाजी, तारिक अनवर ह्या सगळ्यांनी तशा प्रकारची भूमिका घेतली. मित्रांनो, आम्ही तरुण होतो, आम्ही पण त्या भूमिकेचं समर्थन केलं की आता वडीलधारी सांगतात, आपण ऐकलं पाहिजे, आणि त्या पद्धतीने ऐकलं. 99ला जून मध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि लगेचच 99ला ऑक्टोबरमध्ये आम्ही विलासरावांच्या बरोबर मंत्रिमंडळामध्ये गेलो. 6 पण महिने झाले नव्हते. कुठं गेला परकीय मुद्दा? परकीय जर सोनिया गांधी परकीय होत्या तर त्या काँग्रेसच्या प्रमुख होत्या, मग त्या प्रमुख असताना त्यांच्याबरोबर कसं जायचा प्रश्न निर्माण झाला. परंतु वरिष्ठांनी सांगितलं, ऐकायचं, ऐकलं. 2004 साली जुन्नरकरांनो शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, शिवसेनेच्या माध्यमातून मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. काँग्रेसच्या वतीनं आम्ही राजकारणात आल्यावर विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, अशोक चव्हाण झाले, पृथ्वीराज चव्हाण झाले, सुशीलकुमार शिंदे झाले, भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले. परंतु राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पदाची संधी येऊन नाही संधी दिली गेली. भुजबळ साहेबांना द्यायला पाहिजे होती, RR पाटलांना द्यायला पाहिजे होती, कुणालाही द्यायला पाहिजे होती. ज्यावेळेस उद्धव ठाकरेंचं सरकार आता जात आहे त्यावेळेस सगळ्यांनी ठरवलं होतं जुन्नरकरांनो की बाबा आपण भाजपाबरोबर सरकारमध्ये जायचं, शिवसेनेबरोबर सरकारमध्ये गेलेलं चालतं, व भाजपाबरोबर गेलेलं का चालत नाही? वेगवेगळ्या प्रकारे घटना घडतात आणि वरिष्ठांनी निर्णय घेतला तर बरोबर, आम्ही निर्णय घेतला तर मग तो बरोबर नाही, असं कसं चालेल? आता देखील इथं येत असताना आपण मोठी पिण्याच्या पाण्याची योजना त्याचं भूमिपूजन केलं. 22 गावांना पाणी पुरवठा करणारी बेले प्रादेशिक योजना अतुलनी प्रयत्न केला. 100 कोटी, किती कोटीचे? 100 कोटीची योजना. कशाला म्हणतात 100 कोटी? आपल्याला ती कोट घालायचा माहिती आहे. 100 कोटी 22 गावांची योजना. मित्रांनो, येड्या गावाचं काम नाहीये. आज हे कशामुळे झालं? आज सत्ताधारी पक्षाचा आमदार अतुल बेनके असल्यामुळे झालं.